Dharni panchayat समिती अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद कुटंगा शाळेतील तत्कालीन विद्यार्थ्यांनी व कुटंगा येथील रहिवासी एका महिलेकडून शाळा सोडल्याचा दाखला देण्याकरिता शाळा प्रशासनाकडून तब्बल एक हजार रुपये आकारल्याची माहिती पसरताच संपूर्ण धारणी शिक्षण विभागात एकच खळबळ माजली आहे. प्राप्त माहितीनुसार कुटंगा येथील रहिवासी सुनंदा कालू बेठेकर ही जिल्हा परिषद शाळा कुटंगाची तत्कालीन विद्यार्थिनी होती. गेल्या मंगळवारी सुनंदा शाळेत जाऊन काही कामानिमित्त शाळा सोडण्याचा दाखला मागितला असता तिला शाळा प्रशासनाकडून एक हजाराची मागणी करण्यात आली. गरीब सुनंदाने कसेबसे एक हजार रुपये जमा करून जिल्हा परिषद शाळा कुटंगा येथे देऊन शाळा सोडल्याचा दाखला घेतला व घरी निघून गेली. नंतर सुनंदाने सदर एक हजार रुपये घेतल्याची माहिती कुटंगाचे सरपंच यांना दिली असता सरपंच यांनी मुख्याध्यापकांशी संपर्क साधून सदर प्रकार चुकीचे असल्याचे सांगितले. तदनंतर शाळा प्रशासनाकडून सायंकाळी सुनंदाच्या घरी येऊन टी सी परत मागून पैसे देण्याबाबत सांगण्यात आले. कोरोना विषाणू व लॉकडाऊनमुळे तब्बल एक वर्षानंतर शाळा उघडण्यात आली. शाळा उघडताच असे गैरप्रकार शाळेत होत असतील तर हा एक अत्यंत गंभीर प्रकार असून याबाबत चौकशी करून दोषी असणाऱ्या शाळा प्रशासनावर कारवाई करण्याची गरज आहे. आता सदर प्रकरणात कोणती कारवाई केली जाणार याकडे मेळघाट वासियांचे लक्ष वेधले आहे.
टी सी के लिए और विक्की गुरुजी ने बोला कि टी सी का पैसे लेगा बोले विक्की गुरु हजार टी सी। उसने बोला कि टी सी दो और पैसे नहीं बोला। इधर वो सरपंच के पास आया था, सरपंच ने बोला कि पैसे नहीं लेता करके बोला कि का भी आया टी सी दो और पैसे लेके जाओ बोला।
तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.